आणखी एक महत्त्वाची बातमी, सीमा हैदर पाकिस्तानला परत जाणार नाहीये. केंद्राच्या निर्बंधानंतर देखील वकिलांनी ही भूमिका मांडली आहे. सीमानं सचिनशी हिंदू पद्धतीनं लग्न केलंय. सीमा भारतीयच आहे असा वकिलांनी दावा केलाय. पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेशबंदी करण्याबरोबरच भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना ताबडतोब देश सोडण्याचे आदेश देण्यात आले आणि यातच सरकारनं सर्व पाकिस्तानी नागरिकांना परत जाण्याचे निर्देश दिल्यानंतर सीमा हैदरच्या नागरिकत्वाची चर्चा होऊ लागली आहे. मात्र ती भारतीयच असल्याचा दावा तिच्या वकिलांनी केलाय. सीमा आता पाकिस्तानी नागरिक नाहीये. तिनं सचिन मीनाशी लग्न केलेलं आहे. शिवाय नुकतंच सीमानं एका मुलीला देखील जन्म दिलाय. आता तिचं नागरिकत्व आणि तिच्या पतीच्या नागरिकत्वाशी जोडले गेलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं जरी आदेश दिलेले असले तरी ते आदेश सीमा हैदरला लागू होत नाहीत असं तिच्या वकिलांचं म्हणणं आहे.